नमस्कार. वृषभ राशीच्या लोकांसाठी खुशखबर, मार्गशीर्ष महिना जवळ येतोय आणि हा महिना तुमच्या राशीच्या इष्टदेवीचा म्हणजेच देवी लक्ष्मीचा सुवर्ण कृपेचा काळ आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीचा दरवाजा उघडू शकतो. मार्गशीर्ष महिना हा फक्त एक काळ नाही, हा म्हणजे देवी लक्ष्मीच्या कृपेचं द्वार. या काळात जे लोक श्रद्धेने पूजा करतात त्यांच्या जीवनात चमत्कारिक बदल दिसून येतात. आणि विशेष म्हणजे जर तुम्ही वृषभ राशीचे असाल तर हा काळ तुमच्यासाठी दैवी ऊर्जेचा उत्सव ठरतो, कारण वृषभ राशीचा स्वामी ग्रह आहे शुक्र आणि लक्ष्मी म्हणजेच शुक्राची अधिष्ठात्री देवी. आज आपण समजून घेणार आहोत वृषभ राशीच्या लोकांसाठी मार्गशीर्ष गुरुवार का इतका खास आहे, कसा करायचा महालक्ष्मी पूजन विधी आणि कोणते छोटे उपाय तुमच्या जीवनात मोठं परिवर्तन घडवू शकतात. मित्र हो, माता देवी लक्ष्मीची कृपा मिळविण्यासाठी कमेंटमध्ये जय मा लक्ष्मी माता लिहा. देवी लक्ष्मी तुम्हाला अपार सुख आणि मनाची शांती प्रदान करो. वृषभ राशीचा स्वभाव आणि देवी लक्ष्मीशी नातं. वृषभ राशीचे लोक प्रेमळ, स्थिर आणि सौंदर्यप्रेमी असतात. त्यांना आयुष्यात भौतिक सुख, सुरक्षितता आणि शांतता हवी असते. पण याच लोकांची बऱ्याचदा शांतता भंग करायला काही लोकांना मजा वाटते. काही लोक यांचे पाय खेचायलाही मागं पुढं पाहत नाही. आणि अशा वेळी महालक्ष्मीची कृपा त्यांना अंतर्मनाचं संतुलन शिकवते. लक्ष्मी म्हणजे फक्त धन नाही, ती म्हणजे शांती, समाधान आणि आत्मविश्वास. जेव्हा वृषभ राशीचा व्यक्ती देवीला नम्रतेने पूजतो तेव्हा त्याचं मन निर्मळ होतं आणि नशीब खुलायला लागतं. देवीचा आशीर्वाद म्हणजे मनातील भीती नाहीशी होणं आणि अंतःकरणात प्रकाश येणं. वृषभ राशीच्या जीवनात मार्गशीर्ष गुरुवाराचं आध्यात्मिक महत्त्व. शास्त्र सांगतं, मार्गशीर्ष मासे लक्ष्मी पूजनेन सर्व दुःख निवारयेत, म्हणजेच या महिन्यात लक्ष्मी पूजन केल्याने सर्व दुःख नाहीशी होतात. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आणि गुरुवार म्हणजे गुरु, या दिवशी या दोन ऊर्जांचा संगम होतो. म्हणूनच मार्गशीर्ष गुरुवार वृषभ राशीसाठी अत्यंत शुभ मानला गेला आहे. या दिवशी देवी लक्ष्मी आणि श्रीविष्णू यांची संयुक्त आराधना केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि नशीब चमकायला लागतं. शास्त्र म्हणतं, ज्याच्या घरी गुरुवारी दीप उजळतो तिथे लक्ष्मी स्थायीपणे वास करते. म्हणून या दिवशी संध्याकाळी दिवा नक्की लावा. वृषभ राशीसाठी महालक्ष्मी पूजन विधी. आता पाहू या पूजनाची संपूर्ण प्रक्रिया. पहिली गोष्ट, स्वच्छता. घरातला प्रत्येक कोपरा स्वच्छ करा. देवीला स्वच्छता आणि सुवास आवडतो.
दुसरी गोष्ट, पूजास्थान सजवा. लाल किंवा गुलाबी वस्त्र अंथरा. त्यावर देवी लक्ष्मीची प्रतिमा ठेवा. शेजारी गणपती बाप्पाची प्रतिमा ठेवा. तिसरी गोष्ट, पूजन साहित्य तयार ठेवा. कमळाचे फूल, तांदूळ, कुंकू, अक्षता, पंचामृत, तूप आणि ताजं दूध. आता दिवा लावा आणि खालील मंत्र उच्चार करा. ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. जप करताना देवीच्या डोळ्यांत बघा आणि मनात म्हणा, माझं मन शुद्ध आहे, माझी भावना खरी आहे. नंतर खीर, पुरण किंवा तुपाचे लाडू नैवेद्य म्हणून अर्पण करा. आरती करा आणि देवीला पुष्प अर्पण करत नम्रतेने प्रार्थना करा. पूजनानंतरचे उपाय आणि आचार. वृषभ राशीच्या लोकांसाठी काही खास उपाय. गुरुवारी पांढरा किंवा गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करा. गरजू स्त्रियांना साडी किंवा गोडधोड द्या. संध्याकाळी घराच्या मुख्य दारात दीप लावा. गाईला चारा द्या, हे शुक्र ग्रहाला प्रसन्न करतं. देवीसमोर कमळाचं फूल ठेवा आणि प्रार्थना करा, हे महालक्ष्मी, माझ्या घरात सौख्य आणि समाधान नांदो. हे उपाय नियमित केल्यास काही आठवड्यांत फरक जाणवेल. आराधनेचे परिणाम. वृषभ राशीसाठी महालक्ष्मी पूजनाचे गूढ फळ. आराधनेचे फळ हे फक्त बाह्य धन नाही, तर अंतःकरणातील संपन्नतेचा अनुभव आहे. जेव्हा वृषभ राशीचा व्यक्ती मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचे पूजन करतो, तेव्हा त्या क्षणी केवळ देवीला नव्हे, तर स्वतःच्या कर्माला, श्रद्धेला आणि संयमाला नमन करतो. देवी लक्ष्मी कृपा तेथेच प्रकट होते जिथे शुद्ध मन, प्रामाणिक भावना आणि कृतज्ञता असते. मानसिक आणि भावनिक परिवर्तन. लक्ष्मी आराधना म्हणजे मनातील अस्थिरतेला स्थैर्य देणं. वृषभ राशीचे लोक बहुतेक वेळा चिंता, असुरक्षितता आणि भविष्याची काळजी करतात. ते सर्व काही नियंत्रणात ठेवू इच्छितात, पण जेव्हा जीवन बदलतं तेव्हा ते अस्वस्थ होतात. महालक्ष्मी पूजनादरम्यान जपलेला मंत्र मनातील अस्थिर विचारांना स्थिर करतो. त्यातून येते आत्मविश्वासाची प्रकाशरेखा. लक्ष्मीची कृपा म्हणजे मनाला विश्वासाचा स्पर्श. ती शिकवते, संपन्नता ही फक्त पैशात नाही, ती मनःशांतीत आहे. आर्थिक स्थैर्य आणि नशीबप्रसाद. मार्गशीर्ष गुरुवारी केलेली आराधना वृषभ राशीच्या शुक्र ग्रहाला बल देते. शुक्राचा संबंध सौंदर्य, धन आणि भोग्य सुखाशी आहे. जेव्हा हा ग्रह प्रसन्न होतो तेव्हा आर्थिक प्रवाह सुरू होतो, अडकलेले व्यवहार सुटतात, नवीन संधी मिळतात आणि कमी होतंय असं वाटणारं जीवन पुरेसं आहे असं जाणवतं. अनेक वृषभ राशीचे लोक अनुभवतात की या व्रताच्या काळात त्यांना अचानक लाभ होतात. कधी जुनं देणं परत मिळतं, कधी नवीन नोकरीची संधी येते किंवा अचानक एखादं काम पूर्ण होतं जे बराच काळ अडलेलं असतं. हे सर्व देवीच्या सूक्ष्म कृपाशक्तीचे दर्शन आहे.
नातेसंबंधांमध्ये समृद्धी. महालक्ष्मी म्हणजे प्रेम, स्नेह आणि एकात्मतेची देवी. ती शिकवते, जिथे सौंदर्य आणि सुसंवाद आहे तिथेच लक्ष्मी वास करते. वृषभ राशीच्या लोकांसाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ते नात्यांमध्ये विश्वास ठेवतात, पण कधी हट्टीपणा करतात. आराधनेमुळे त्यांच्यात संवादाची गोडी येते, नात्यांतील ताण कमी होतो आणि संबंध पुन्हा जुळतात. कुटुंबात प्रेम, ऐक्य आणि सकारात्मकता वाढते. अनेकदा देवी कृपा देताना घराच्या वातावरणातच बदल घडवते. भांडणं कमी होतात, हसू परत येतं आणि घरात सुखद ऊर्जा निर्माण होते. कर्मशुद्धी आणि आध्यात्मिक प्रगती. शास्त्र सांगतं, जेथे कर्म शुद्ध आहे तेथे लक्ष्मी स्थायी असते. मार्गशीर्ष गुरुवार हा कर्मशुद्धीचा काळ आहे. या दिवशी केलेले दान, जप आणि पूजन आपल्या पूर्वकर्मांचे बंध सैल करतात. वृषभ राशीचा व्यक्ती या काळात जर स्वतःच्या दोषांवर चिंतन करेल तर देवी त्याला क्षमाशक्ती आणि आत्मबल देते. हा काळ म्हणजे अंतःकरण शुद्धीचा कालावधी. आध्यात्मिकदृष्ट्या पाहिलं तर ही आराधना मनुष्याला अहंकारातून नम्रतेकडे नेते, भौतिकतेतून भक्तीकडे नेते. हेच खरं लक्ष्मीचं वरदान आहे. आरोग्य आणि शरीरातील ऊर्जा परिवर्तन. वृषभ राशी पृथ्वी तत्वाची असल्याने त्यांना शरीरातील जडत्व आणि थकवा येऊ शकतो. आराधनेदरम्यान केल्या जाणाऱ्या दीपपूजा, सुगंधी फुले आणि मंत्रजप यामुळे शरीरातील प्राण ऊर्जा संतुलित होते. हे वैज्ञानिकदृष्ट्या देखील सिद्ध आहे. मंत्रजपातील ध्वनी तरंग नर्व्हस सिस्टीम शांत करतात आणि शरीरात सकारात्मक कंप निर्माण करतात. त्या ऊर्जेमुळे झोप सुधारते, मन शांत राहतं आणि शरीरात दिवसभर उत्साह टिकतो. जीवनातील दिशा आणि आत्मविश्वास. महालक्ष्मी फक्त धनाची देवी नाही, ती म्हणजे दिशा दाखवणारी शक्ती. जेव्हा देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो तेव्हा व्यक्ती स्वतःचा मार्ग ओळखतो. वृषभ राशीच्या लोकांना आयुष्यात कधी कधी निर्णय घेणं कठीण जातं, पण या व्रतामुळे मन अधिक स्पष्ट होतं. ते आपला उद्देश ओळखतात आणि धैर्याने पुढे जातात. अनेकांना या काळात नवीन प्रेरणा, नवीन उद्दिष्ट आणि आत्मविश्वास मिळतो. देवीचा संदेश असतो, जे तुला मिळालं आहे त्यातूनच मोठं काही घडव. अद्भुत चमत्कारांचे दर्शन. ज्यांनी सातत्याने मार्गशीर्ष गुरुवारी देवीचं पूजन केलं त्यांच्या जीवनात कधी अचानक घडणाऱ्या गोष्टी दिसतात. अडकलेलं काम सहज होतं, अनोळखी व्यक्तीकडून मदत मिळते किंवा मानसिक ओझं अचानक हलकं होतं. हे सर्व देवीच्या अदृश्य हस्तक्षेपाचे संकेत आहेत. ती थेट काही देत नाही, ती परिस्थिती बदलते, ज्यामुळे तुम्ही स्वतः बदलायला शिकता.
परमफळ अंतःकरणाची शांती आणि संतुलन. शेवटी आराधनेचं सर्वात मोठं फळ म्हणजे अंतःशांती. जेव्हा व्यक्ती देवीच्या आराधनेत स्वतःला हरवतो, तेव्हा त्याचं मन प्रेम, कृतज्ञता आणि समाधानी भावनेने भरून जातं. वृषभ राशीचा स्वभाव स्थिरतेचा आहे आणि लक्ष्मी ही त्या स्थैर्याचीच अधिष्ठात्री आहे. त्यामुळे या दोघांचा संगम म्हणजे जीवनातील संतुलनाचं प्रतीक. ज्याने लक्ष्मीचं स्मरण केलं त्याला कधी अभाव जाणवत नाही, ना पैशाचा, ना प्रेमाचा, ना शांतीचा. मित्रांनो, लक्षात ठेवा, मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे फक्त पूजा नव्हे, तो म्हणजे स्वतःशी आणि देवीशी जोडलेलं नातं. देवी लक्ष्मीचं आगमन फक्त घरात नाही, तर ती येते मनात, विचारात आणि कर्मात. आजपासून तुम्ही दर मार्गशीर्ष गुरुवारी श्रद्धेने पूजन करा आणि पहा, तुमच्या जीवनात स्थैर्य, प्रेम आणि समृद्धीचा प्रवाह वाहू लागेल. श्री महालक्ष्मी व्रताची कथा. व्रतकथा ऐकल्याने किंवा वाचल्याने सर्व दुःख, पाप आणि जीवनातील अडथळे दूर होतात आणि मोक्षप्राप्ती होते. या महिन्यात विशेषतः गुरुवारी महालक्ष्मी व्रताची कथा ऐकल्याने किंवा वाचल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी आणि धन धान्य लाभते. सौराष्ट्र राज्यात एक राजा राज्य करत होता. त्याचे नाव भद्रश्रवा होते. तो राजा शूर, दयाळू आणि प्रजाहित दक्ष होता. त्याला चार वेद, सहा शास्त्रे आणि अठरा पुराणे यांचे ज्ञान होते. या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. राणी दिसायला सुंदर, सुलक्षण आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण आठ अपत्ये होती, सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रासादी राहावे. त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्रे परिधान केली, आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग बाई तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं तुला? म्हातारीचे रूप घेतलेली श्रीमहालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी, तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागावतील.
तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील. तू इथेच थोडा वेळ थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणे होत. नवरा तिला मारहाण करी. या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर्य, सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. मृत्यूनंतर लक्ष्मीव्रत केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे. देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. तिने म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल ते व्रत? मी करीन ते नेमाने. म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू? इथे कशाला आलीस? जा इथून. तिने पुढे होऊन म्हातारीला हाकलून दिले. ती म्हातारी प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून देवी महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला, कळवळून म्हणाली, आजी, रागावू नका. माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा. मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासीपण सोडून ती संसार सुखाने करू लागली. राजकन्या श्यामबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मीव्रत केले. सगळे नियम पाळून दर गुरुवारी तिने व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकरच श्यामबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखात समाधानाने सुरू झाला. इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस येऊ लागले.
त्यांचे राज्य गेले, त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्य लयाला गेले. चंद्रिका राणी होती, तिची स्थिती आता बदलली. अन्न पाण्यासाठी ती तरसली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो तरी काय करणार? एक एक दिवस चिंतेने उगवत होता, तसाच मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटले, मुलीकडे जावे, तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे. त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत महालात गेली. राजाला बातमी सांगितली. श्यामबालालाही ते समजले. श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले. जावयाला त्याने तसे सांगितले. जावयाने संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हतेच, होते फक्त कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरतचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता. सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती. श्यामबालाने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करवून घेतले. चार दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावात आली. लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले. राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही, हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला. त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली.
स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले, माहेराहून काय आणलंस? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे. मालाधराने चकित होत पत्नीला विचारले, हे काय? या मिठाचा काय उपयोग? श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही. सगळेच पदार्थ अळणी. मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला अळणी लागले. मग श्यामबालेने पानात थोडे मीठ वाढले. अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग, श्यामबाला पतीला म्हणाली. मालाधरलाही तिचे म्हणणे पटले. हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करेल त्यांना श्रीमहालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये. नित्य नेमाने श्रीमहालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करील.